पुण्यात zika virus चे दोन रुग्ण आढळले. आता व्हायरस नाव जरी ऐकलं तरी काळजाचा थरकाप उडतो, कारण चार वर्षांपूर्वी करोना व्हायरसने जगभरात जो काही थैमान घातला होता त्यामुळे अख्ख्या जगाला टाळेबंदी लागली होती. त्यामुळे आता हा जो काही zika virus आहे त्याने जास्त मुंडकं वर काढायच्या आतच त्याचा बंदोबस्त केला पाहिजे. त्यामुळे zika virus चा धोका टाळण्यासाठी काय काय उपाय करावे आणि त्याची लक्षणं काय हे आज आपण जाणून घेऊया. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. zika virus पहिल्यांदा युगांडाच्या झिका जंगलात आढळून आला. त्यावेळी हा व्हायरस माकडांकडून माणसात दाखल झाला असल्याचं सांगितलं गेलं. एकोणीसशे बावन्न साली पहिल्यांदाच झिका व्हायरसची नोंद घेतली. एकोणीसशे त्रेपन्न रोजी प्रकाशित झालेल्या एका अहवालात भारतात zika virus ची नागरिकांना लागण होत असते हे निदर्शनास आलं. दोन हजार सोळा आणि दोन हजार सतरामध्ये अहमदाबाद शहरात zika virus ची लागण झालेल्या रुग्णांची नोंद झाली. झिकाची लागण झाल्यास मृत्यूचं प्रमाण कमी असतं. दर पाच संसर्गजन्य लोकांमध्ये एका व्यक्तीत झिकाची लक्षणं आढळतात. हलकासा ताप, डोळे लाल होणं, डोळे सुजणं, डोकेदुखी, पायांची गुडघेदुखी, शरीरावर लाल चट्टे येणं ही झिकाची लक्षणं आहेत. आत्तापर्यंत व्हायरसवर ना कोणती लस आली आहे ना कोणतं औषध उपलब्ध आहे. त्यामुळे रुग्णांना अधिकाधिक आराम आणि द्रवरूपी पदार्थ घेण्याचा सल्ला दिला जातो. पण या व्हायरसचा परिणाम गर्भात असलेल्या मुलावर होतो ही सर्वाधिक चिंतेची बाब आहे. अशा परिस्थितीत मेंदूची अपुरी वाढ झालेल्या बाळाचा जन्म होण्याची शक्यता जास्त असते. या स्थितीला मायक्रोसेफली असं म्हणतात. zika virus केवळ डास चावल्यामुळे पसरत नाही, तर ब्लड ट्रान्सफ्युजनमधून सुद्धा तो पसरण्याची शक्यता जास्त असते. तसंच लैंगिक संबंधांमधून सुद्धा हा व्हायरस पसरू शकतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये पुण्यात झिका व्हायरसचे दोन रुग्ण आढळले, त्यामुळे एकच खळबळ उडाली. एडिस डास चावल्याने zika virus पसरतो. तसेच हा संसर्गजन्य आजार असल्याने चिकनगुनिया, येलो फिवर आणि डेंग्यू सारखा हा आजार पसरतो. डासांच्या चावण्यापासून बचाव करणे हा zika virus टाळण्याचा सर्वोत्तम उपाय आहे. झिका आजाराची लागण डासांमुळे होते, त्यामुळे आपल्या आजूबाजूला डास असणार नाहीत किंवा निर्माण होणार नाहीत याची काळजी घ्यावी. पाच दिवसातून एकदा घरातली पाण्याची सगळी भांडी स्वच्छ धुवून घ्यावी, कारण भांड्यांच्या ओलसर भागात डासांची अंडी असू शकतात. ही भांडी पूर्णपणे वाळून कोरडी झाल्यानंतर पुन्हा त्यात पाणी भरावं. घराच्या आजूबाजूला असणाऱ्या कोणत्याही वस्तूमध्ये पाणी साचून राहणार नाही याची काळजी घ्यावी. घरात मनी प्लांट, बांबू प्लांट किंवा इतर कोणतीही वनस्पती जर ठेवत असाल तर त्यात पाणी साचणार नाही याची काळजी घ्या. डासांना पळवून लावणाऱ्या साधनांचा पुरेपूर वापर करा. अंग पूर्ण झाकून राहील असे कपडे घाला, जेणेकरून डास चावणार नाहीत. सध्याला तरी पुण्यात दोन रुग्ण आढळले. त्यामुळे Satte pe Satta या आमच्या चॅनलकडून समस्त पुणेकरांना आम्ही आवाहन करतो की आपण आपली काळजी घ्यावी आणि झिका व्हायरसपासून या शहराला वाचवण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावा.